मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे update? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामधील बाजारपेठ तरुण मित्र मंडळ यांच्या गणरायांच्या आरतीसाठी आमदार अमोल खताळ पाटील आणि नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे पाटील यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष निखिल पापडेजा यांनी दोनही आमदारांना आरती करण्याची विनंती केली. या विनंतीला मान देऊन दोनही आमदारांनी आपले राजकीय वैर विसरून गणरायांच्या समोर ते नतमस्तक झाले आणि गणरायांची आरती दोघांनी सोबत केली आहे. या दोनही युवा आमदारांनी संगमनेरची संस्कृती जपत एक वेगळा आदर्श घालून दिलाय. दोनही आमदारांचा आरतीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय आणि अनेक चर्चांना उधाण आलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष कपिल पवार हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.